त्या सगळ्या याच्यामध्ये आणतो. तर त्या मुलगा त्या कागदावर खर्च लिहायला सुरुवात करतो की आई तुला दुकानातून तेल आणून दिले, शुल्क दहा रुपये. छोट्या बहिणीला चिंगीला खेळवलं, शुल्क दहा रुपये. तू सांगितलंस देवळात जा आणि नारळ फोडून ये, मी गेलो, माझा काम टाकून खेळत होतो ते टाकून गेलो आणि नारळ फोडून आलो, त्याचे शुल्क दहा रुपये. मी क्रिकेट खेळायला जाणार होतो, पण तू सांगितलंस की बाबा शेतावर आहेत, त्यांना जाऊन निरोप देऊन ये, त्याचंही शुल्क दहा रुपये. असं एक पाच सहा गोष्टी लिहितो आणि खाली लिहितो एकूण शुल्क साठ रुपये. आणि असं करून कागदाची घडी घालून तो कागद आईच्या उशाला ठेवून जात देतो आणि हा झोपी जातो. आई रात्री सगळं काम आटपून येते. आईला कळतं की आपल्या उशावर लेकरानं काहीतरी ठेवलंय, काय ठेवलंय बघूया. तर आईला हा सगळा जमा खर्च दिसतो. आई झोपलेल्या लेकराकडे बघते, एकदा हसते, दुसरा एक कागद फाडते, पेन घेते आणि त्या कागदावर काहीतरी लिहिते, त्याची घडी घालते आणि त्या श्यामच्या उशाला तिथे वरती ठेवून देते. ही झोपी जाते. सकाळी आईच लवकर उठत असते, त्यामुळे आई लवकर उठून तिच्या तिच्या कामाला जाते. श्यामला जेव्हा जाग येते ना, तेव्हा त्याच्या रात्री ते सगळं डोक्यात असतं आपल्या जमा खर्चाचं. त्याच्या लक्षात येतं की अरे आपल्या उशाच्या इथे सुद्धा एक चिठ्ठी दिसतीये, म्हणजे आईनं काहीतरी लिहिलंय. तो चिठ्ठी उघडतो आणि चिठ्ठी वाचायला सुरुवात करतो. चिठ्ठीत लिहिलेलं असतं, श्याम तुला नऊ महिने पोटात सांभाळलं, शुल्क काही नाही. अत्यंतिक प्रसव वेदना सहन करून तुला जगाचं दर्शन घडवलं, तुला जन्म दिला, त्याचं शुल्कही काहीच नाही. तू जेव्हा लहानपणी आजारी होतास तेव्हा रात्र रात्र तुझ्या तुझ्या उशाशी बसून तुझ्या कपाळावर मीठ पाण्याच्या पट्ट्या ठेवत रात्रभर जागले, त्याचंही शुल्क काहीच नाही.
तू चांगला माणूस घडावास म्हणून तुझ्यावर संस्कार करण्यासाठी मेहनत घेतली, त्याचे शुल्क काही नाही. एकूण शुल्क काहीच नाही. अपेक्षा श्याम फक्त तुझं प्रेम. आणि श्याम जसा हा कागद वाचतो तसा त्याच्या डोळ्यातनं आसवाच्या धारा लागतात आणि हा आईला स्वयंपाकघरात जिथं आई असते तिथे जातो आणि आईला कडकडून मिठी मारतो. आई काही बोलत नसते, श्यामचे डोळे बोलत असतात. आईला जो संदेश पोहोचवायचा असतो तो श्यामपर्यंत आईनं पोहोचवलेला असतो. खरंय, जन्मापासून तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत आई लेकरासाठी जे करते त्याचं शुल्कच आपल्याला सांगताच येणार नाही. कशात किंमत करणार आपण त्याची? त्याची किंमतच नाही. आई, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर या दोन्हीचा मिलाप ज्या एका ठिकाणी होतो तिलाच आपण आई म्हणतो. फ. मु. शिंदेची कविता तुम्हाला माहिती आहे का बघा. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, अख्खं गाव असतं. सर्वांच्यात ती असते, सर्वांच्यात ती असते ना तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. सर्वांच्यात ती असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमानी पोरक्या जमिनीत उमाळे फुटतात. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे देऊन जाते काही. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा.
घर उजळत, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडत रान. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडत रान. घरात जेव्हा कुणीच नसतं, घरात जेव्हा कुणीच नसतं तेव्हा मग कुणाशी बोलतात गोठ्यातल्या हंबरणाऱ्या गायी. घरात जेव्हा कुणीच नसतं तेव्हा मग कुणाशी बोलतात गोठ्यातल्या हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते आणि लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. मंडळी, मी ही कविता सांगत असताना मी अनेकांचे डोळे पाहिले. डोळ्यांमध्ये पाणी होत.